इगतपुरी तालुक्यात अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधम मुख्याध्यापक आणि शिक्षकाला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करत इगतपुरी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि संतप्त पालकांकडून मुलीला न्याय मिळवण्यासाठी आणि नराधमांना शिक्षा होण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला आहे. मुख्याध्यापक तुकाराम साबळे आणि शिक्षकासोबत इतर शाळेतील सहा शिक्षकांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी होत आहे. तर सरकारी वकिलाची नेमणूक करून हा खटला फास्ट ट्रॅकवर चालून पीडितेला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात येते आहे. लवकरात लवकर न्याय मिळाला नाही तर तालुकाभर रास्ता रोको आणि तीव्र आंदोलने छेडण्यात येणार असल्याचा इशारा आदिवासी काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष लकीभाऊ जाधव यांनी दिलाय. प्रतिनिधी शांताराम भांगे, MH Marathi, Igatpuri.
शाळकरी मुलींना अत्याचार, तुकाराम साबळेला फाशी, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
ही काळीमा फासणारी अतिशय निंदनीय कलंकदायक घटना घडलेली आहे आणि आम्ही पहिलेच निवेदन दिलेलं आहे की फास्ट ट्रॅकमध्ये कोर्टात ही केस चालून आरोपीला फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे. त्याच्यामुळे पुन्हा गुन्हा करतानाच होणार नाही. विचार करेल तीनदा की आपण हात लावावा की नाही. आपल्या नातीच्या वयाच्या मुलीवर इतका घृणास्पद प्रकार केलेला आहे, त्याला कोणतीही माफी न देता लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे, नाही तर आम्ही अतिशय आंदोलन वाढून उपोषणाला सुद्धा बसू.
आपलं नाव ताई?
पल्लवी शिंदे.
मागील आठवड्याभरामध्ये न्यू इंग्लिश स्कूल टाकेद या ठिकाणी जी एक निंदनीय घटना घडली, तेरा वर्षाच्या एका बालिकेवरती या एका नराधमाने अत्याचार केला, त्या घटनेचा मी निषेध नोंदवतो. याआधी मी माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे, त्यात काही मागण्या केल्यात, परंतु आज मी एक अशी मागणी करतो की जसं सर्व समाज एकत्र झालेला आहे, काही घटना ह्या किंवा काही गुन्हे हे समाजाला घातक असतात, काही व्यक्तीला घातक असतात. हा जो प्रकार घडला आहे किंवा हा जो गुन्हा घडला हा समाजाला घातक आहे आणि सर्व समाज एकत्र झालेला आहे. मी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती करतो की पोलिसांनाही एक विनंती करतो की अंडर ट्रायल ही जी केस चालवावी, जेणेकरून त्याला जामीनच मिळू नये. माझी सर्वांना विनंती आहे, सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे की त्याला कोणीही जामीन राहू नका. तो जर त्याला कोणी जामीन झाला नाही तर ते अंडर ट्रायल चालेल आणि तो तसाच जेलमध्ये राहील, त्याला फाशी शिक्षा होईल. अन्याय हो शेजारी या दुनियेच्या बाजारी, अन्याय हो शेजारी या दुनियेच्या बाजारी, धावून तिथे जाऊ स्वातंत्र्याचा मंत्र गाऊ. मी सर्व समाज बांधवाचे आभार यासाठी माग, माग, मानतो की एका आदिवासी मुलीवरती अत्याचार झाला, सर्व समाज बांधव उतरला रस्त्यावरती. आपण असेच उतरलो नाही तर हे अत्याचाराचे प्रकार घडत राहतील.
आणि आपल्या ज्या मुली आहेत, छोट्या छोट्या मुली आहेत, मला अशी काही माहिती मिळालेली आहे, परंतु मी ती माहिती आता जाहीर करू शकत नाही की असेही काही प्रकार नक्की भाऊ, असे काही प्रकार त्या शाळेमध्ये आधीही घडलेले आहेत. ही एक ही आपल्या ही बालिका पुढे आली, तिचे पालक पुढे आले आणि म्हणून आपल्याला हे कळालं. असं सर्रासपणाने मला टाक्याच्या घटनेच्या नंतर एक काळूशाल देखील अशी काही घटना झाल्या आहेत, परंतु जोपर्यंत आपल्या हातामध्ये काही मिळत नाही, म्हणजे आपल्या मुलींनी नुसत्या शिकायला जायचं की अन्याय अत्याचार सहन करण्यासाठी जायचं. माझं पोलीस डिपार्टमेंटला एक विनंती आहे, लक्षात ठेवा की आपण तपास करताना तो लवकर केला पाहिजे, त्या चार्जशीट लवकर केलं पाहिजे आणि अंडर ट्राय केस चालली पाहिजे, त्याला जामीनच मिळता कामा नाही. तर आणि तर आमचा न्यायालयावरचा विश्वास अधिक वाढेल. न्यायव्यवस्थेवर आमचा शंभर टक्के विश्वास आहे. परंतु आपण जेव्हा सांगितलं की जेव्हा आय ओच्या काही चुकांमुळे आरोपी सुटतात, आपणही त्यांना माझी विनंती आहे की आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे आणि हे जे चार्जशीट आहे हे परफेक्ट चार्जशीट गेलं पाहिजे आणि त्याला तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवली पाहिजे. आपण नक्की भाऊ सांगितलं की आपण मंगळवारी भेटणार आहोत गृहमंत्र्यांना. मी निवेदन दिलेलं आहे परवाच त्यांना की ही फास्ट ट्रॅकमध्ये चालवावी, चालली नाही, समजा सरकारने निर्णय घेतला नाही की फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवण्याची, तर माझं सर्वांना आव्हान आहे की आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे, रस्ता अडवला पाहिजे. जोपर्यंत आपण उतरत नाही, लक्षात ठेवा. एस एम जोशींचं एक म्हणणं आहे की आपलं म्हणणं केवळ सत्यास असून भागत नाही, त्यामागे सामर्थ्य उभं केलं पाहिजे. आज या या पीडित बालिकेच्या सोबत आपण ताकद उभी केलेली आहे, ती ताकद अशीच आपण कायम ठेवूया आणि या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. ते न्यायालयाचं काम आहे याची कल्पना आहे आम्हाला, परंतु गृह विभागाने यात दक्षता घेऊन ही केस फास्ट ट्रॅकमध्ये चालून या एका वर्षाच्या आत त्याचा निकाल लावावा आणि या नराधमाला फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी मी करतो.
स्थान अतिशय उच्च ठिकाणी असतं आणि आमच्या एका ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये जे सर्वसिद्ध टाकेद जी शाळा आहे ती अतिशय नावाजलेली आणि चाळीस वर्षापासून खऱ्या अर्थाने ज्ञानदानाचं काम ज्या शाळेमध्ये चालू आहे, आम्ही सर्वजण त्या शाळेत शिकलो आहे. पण खऱ्या खऱ्या अर्थाने या काळामध्ये शिक्षक आणि संस्थेचं जे काही शाळेकडे दुर्लक्ष आहे त्यामुळेच खऱ्या अर्थाने अशा साऱ्या घटना घडतात. झालेली घटना ही स्वतः मुख्याध्यापकाने केलेली आहे, म्हणजे कुंपणाने शेत खाल्लेलं आहे. यालाच जबाबदार ज्या पद्धतीने ते गुन्हेगार आहेत त्याच पद्धतीनं संस्था चालक पण आहे. आणि माझी मागणी हीच आहे गृहमंत्र्याला की या संस्था चालक जे आहेत हे फक्त मलिदा खाण्यासारखी संस्था काढतात. तिथल्या शाळेतली शाळेची गुणवत्ता असेल, शाळेची सुरक्षा असेल किंवा त्या शिक्षकाची जी काही मानसिकता असेल हे पडताळण्याचं काम खऱ्या अर्थाने या संस्थेने केलं पाहिजे. म्हणून या संस्थेला सुद्धा बॅकलिस्टेड केलं पाहिजे आणि त्या ठिकाणी दुसऱ्या एका संस्थेला आणून हे ज्ञानदानाचं काम पुढे नेलं पाहिजे आणि या नराधमाला फाशी झाली पाहिजे. या प्रमुख मागणीसाठी आम्ही सर्वजण या
संस्था.